नमस्कार मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता रोटावेटरमध्ये दोन हजार सव्वीसचं मॉडेल आत्ताच आपण लॉन्च करत आहे की आता लँडफोर्समध्ये एकोणचाळीस ब्लेड, बेचाळीस ब्लेड, चोवीस ब्लेड, पाच फुटीमध्ये वेगवेगळे मॉडेलची माहिती घेणार आहे. पूर्णपणे स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांची खूप मागणी आहे लँडफोर्स रोटरला. त्याची माहिती शेतकरी मित्र नेहमी म्हणत असतील की आम्हाला लँडफोर्सची पूर्णपणे माहितीचा व्हिडिओ आम्हाला पाहिजे आणि त्यामुळं आपण आता हा व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. ए टू झेड रोटावेटरमध्ये काय काय फॅसिलिटी, काय काय बदल आहेत ते आपण रोटावेटरमध्ये माहिती घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या लँडफोर्समध्ये वीस एच पीपासून पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी एच पीपर्यंत ट्रॅक्टरला चालणारे रोटावेटर आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्याकडे एकदम लँडफोर्समध्ये light model, heavy duty model, Supremo plus, mini असे वेगवेगळे मॉडेल आहेत. तर आता आपण जे शेतकरी मित्रांचे पन्नास एच पीमध्ये सोळा नऊ अठ्ठावीसचे टायर आहेत त्यासाठी हा रोटावेटर एकोणचाळीस ब्लेडमध्ये आपल्या महाराष्ट्रात किंवा इंडियात नंबर वन चालणारं मॉडेल आहे. एकोणचाळीस ब्लेड, जे शेतकरी छत्तीस ब्लेड नको आहेत, बेचाळीस ब्लेड नको आहेत किंवा साडेसहा फुटी नको आहेत आणि साडेपाच फुटी नको आहे, त्यासाठी सहा फुटीमध्ये आतमध्ये आतमध्ये सहा फुटी रोटावेटर चालणारं मॉडेल, म्हणजे साडेपाच फुटी आतमध्ये चालणारा मॉडेल आणि बाहेर सहा फुटी चालणारं मॉडेल आपल्याकडे ही एकोणचाळीस ब्लेडमध्ये आता आपण आणलेलं आहे. त्याची माहिती मित्रांनो, हे रोटावेटर बघितला तर वर्किंग साडेपाच फुटी भरतो आणि त्याचं बाहेर सहा फुटी भरतो, आतमध्ये साडेपाच फुटी भरतो असं मॉडेल आहे. तर मित्रांनो, ह्याचं बघायचं झालं तर वरचं हीच येतं एकदम असं दणकट दिलेलं आहे, कारण बिल्डिंगमध्ये बाकीच्याच सपोर्ट भरपूर प्रमाणात मारलेला आहे. ह्याला बेंडिंग अशा सेपद्वारे बेंडिंग मारलेलं आहे आणि एकदम किती बी व्हायब्रेशन ह्याला होत नाहीत. ह्याला नट बोल्ट एक, दोन, तीन, चार, पाच आणि दहा दहा नट बोल्ट ह्याला बसणार आहेत, त्यामुळे व्हायब्रेशन होत नाही. याला सपोर्ट मित्रांनो कंपनीनं चांगल्या प्रकारे पाठीमागच्या साईडला फळकं बघायचं झालं तर एकदम असं दणकट दिलेलं आहे. स्प्रिंग बी जी स्प्रिंग व्हायब्रेशन मारतं फळकं पाठीमागं, त्याला स्प्रिंग बी एकदम अशी दणकट दिलेलं आहे. सुप्रीमो मॉडेल आहे मित्रांनो. आणि कुठेही छोट्या छोट्या गोष्टीवर शेतकरी मित्रांनो लँड फोर्सनं प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष देऊन इथं सपोर्ट पाहिजे, इथं सपोर्ट पाहिजे वेल्डिंगमध्ये आणि ॲडजस्टेबल असं स्प्रिंग दिलेलं आहे, डंपर रॉड दिलेला आहे, फळकं एकदम असं दणकट दिलेलं आहे.
आणि ह्याचा गिअरबॉक्स मल्टी स्पीडमध्ये आहे. मल्टी स्पीडमध्ये ह्याला तुम्हाला पाहिजे असं आर पी एम सेट करणारं ही मॉडेल आहे. प्रत्येक आर पी एम तुमचा जॉन डिअर असू द्या, मेसी फर्ग्युसन असू द्या, कोणताही ट्रॅक्टर असू द्या, ही मॉडेल एकदम फ्री, ट्रॅक्टरला मोकळं चालतं. कामाची क्वालिटी सगळ्या रोटावेटरपेक्षा नंबर वन कामाची क्वालिटी आहे. कसा बी वापरा, दणकट दगडात चालवा किंवा तुमच्या मशीननं चाललेल्या मशीननं चाललेल्या जिथं मशीन चालते तिकडं ऊसाच्या शेतीमध्ये तिथं दबलेलं रान असलं तर त्याला बी चालतं. आणि ही ब्लेड एकोणचाळीस ब्लेड दिलेलं आहे त्याला, एकोणचाळीस ब्लेड दिलेले आहेत, बोरॉन स्टीलची ब्लेड दिली आहेत. ब्लेड वाकलं तुटलं रिप्लेसमेंट एवढी गॅरंटी आपण ह्या ह्याला देतो. आणि सगळ्यांपेक्षा गॅप सगळ्यात जास्त दिलेला आहे ह्याला. गॅप कशामुळं की पाठीमागच्या आतमध्ये रोटर आपला पॅक नाही झाला पाहिजे, त्यासाठी ह्याला गॅप महत्त्वाची गोष्ट मित्रांनो दिलेला आहे. ह्याला मित्रांनो सबसिडी पन्नास टक्के गव्हर्नमेंट सप्रू सबसिडी आहे याला. आणि ह्याला वजन मित्रांनो साडेपाच फुटीमध्ये वजन प्रत्येक कंपनीचं आमच्या मॉडेलवर लिहून येतं. पाचशे दहा किलोचं वजनाचं मॉडेल आहे मित्रांनो हे. पाचशे दहा किलो म्हणजे एकदम दणकट दिलेलं आहे. त्याला बघायचं झालं तर पन्नास टक्के सबसिडी आहे. लोन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. लोन पाहिजे असेल कोणाला लोन करायचं म्हणलं दहा हजार पंधरा हजार रुपये भरून तुम्ही रोटर घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकता. असं हे मॉडेल आहे आपलं सुप्रीमो म्हणून, सुप्रीमो लँडफोर्स सुप्रीमो दशमेश मेकॅनिकल वर्कचा हा रोटावेटर आहे मित्रांनो. खरेदी करायचं असेल तर सातारा ॲग्रो मशिनरीला भेट द्या, नसेल शक्य तर ह्याचे व्हिडिओ पूर्णपणे आमच्याकडं तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सगळे व्हिडिओ पाहिजे असले एकोणचाळीस ब्लेडचे, आणि जे शेतकरी वापरतात त्यांचे नंबर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच देणार आहे मित्रांनो. आता ही दुसरं मॉडेल मित्रांनो आपलं विक्रांत म्हणून मॉडेल आहे पाच फुटीमध्ये. विक्रांत मॉडेल ही लाईटमध्ये तयार केलेलं मॉडेल आहे. ज्या बाकीच्या कंपन्या आहेत मित्रांनो, बाकीच्या कंपन्या जे मॉडेल देतात मार्केटला ते मॉडेल आपलं हे पाच फुटीमध्ये आपण विक्रांत मॉडेल म्हणून दिलेलं आहे. जे मित्रांनो विक्रांत मॉडेलमध्ये काय बदल आहे की ह्याला आपलं कास्टिंगमध्ये मित्रांनो पाच पाच वर्ष शेतकरी मित्रांनो ह्याला काही होत नाही एवढी गॅरंटी आपण दिलेली आहे. पाच पाच वर्ष माणसं वापरतात, शेतकरी मित्र वापरतात. आणि ह्याला दिलेलं आहे लोखंडीमध्ये. लोखंडीमध्ये लवकरात लवकर ह्याची झीज जास्त होते, ह्याला बुशिंग दिलेलं आहे. ह्याचं मटेरियल आणि ह्याच्या मटेरियलमध्ये ही हलकं मटेरियल आहे आणि ह्याची क्वालिटी सगळ्यात जबरदस्त आहे. आणि ही हिच बाकीच्या कंपनीच्या आणि आपल्या कंपनीमध्ये ह्याचं हिच एकदम हलकं दिलेलं आहे. लाईटला वजनाला पैसे बी ह्याचं कमी आहेत. ह्याचा घेअरबॉक्स त्याचा घेअरबॉक्स आणि ह्याचा घेअरबॉक्स सेम दिलेला आहे. ह्याचे स्प्रिंग बी पाठीमागच्या साईडला दिलेले आहे, ह्याला दोन स्प्रिंगा दिलेल्या आहेत, त्याला सपोर्ट दिलेला आहे. आणि पाठीमागच्या साईडला ह्याला सरी सा सारं टाकण्यासाठी दोन प्लेटा बी दिलेल्या आहेत ह्या मॉडेलला. असं मॉडेल ही जबरदस्त आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की ही विक्रांत म्हणून मॉडेल आहे, विक्रांत म्हणून मॉडेल आहे ह्याचं.
इथं ह्याला सपोर्ट बघायचं झालं तर इथं दोन्ही साईडला सारा टाकण्यासाठी सपोर्ट दिलेला आहे. तर मित्रांनो, ह्याचं वजन आपली कंपनी ह्या वरती प्लेटवरती दिलेलं आहे. वजन बघा मित्रांनो, ह्याचं चारशे अठ्ठावीस किलोचा वजनाचा रोटर आपला दिलेला आहे. ह्याला ऑइल सील, पाठीमागच्या साईडला ऑइल सील दिलेला आहे, वेगळ्या प्रकारचा ऑइल सील दिलेला आहे. चारशे अठ्ठावीस किलोचा मार्केटला जी रोटर येतात ती चारशे अठ्ठावीस किलोचे येतात. आपला पाचशे दहा किलोचा रोटर व्हायब्रेशन मारत नाही अजिबात, असा पाचशे दहा किलोचा आहे. साईड डिस्क मित्रांनो ह्याला वेगळी दिलेली आहे, कास्टिंगची साईड डिस्क दिलेली आहे, एकदम दणकट आहे. एम एचची साय साईड डिस्क एम एचची मोडामोडी होती, ह्याचं कास्टिंगची तोटातोटी होत नाही, एवढी गॅरंटी आहे आपल्याला. ही एकोणीस वीस इंचाचे डिस्क दिलेले आहे ह्याला. आणि ह्याला गॅप गॅप बाकीच्या कंपनीचा ज्या गॅप येतो तसा गॅप ह्याला कमी गॅप आहे, ह्याला ह्याला जास्त गॅप आहे. आणि ह्याचं ही जी पुढचं खोबरं दिली आहे ती एकदम एम एसमध्ये दिलेलं आहे. हे मॉडेल आपलं मित्रांनो विक्रांत मॉडेल आहे. ह्यामध्ये आपल्याकडे पाच फुटी, सहा फुटी, सात फुटी, आठ फुटी हे बी मॉडेल उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण दुसरं सहा फुटीमध्ये सुप्रीमो प्लस म्हणून मॉडेल काढलेलं आहे. तर मित्रांनो, सुप्रीमो प्लसमध्ये काय मॉडेलमध्ये बदल आहे? सुप्रीमो प्लसमध्ये मॉडेलमध्ये मित्रांनो फक्त ह्या मॉडेलला आपण मित्रांनो की हिथलं जी फिटिंग दिलेलं आहे एक दोन तीन चार असं बॉडीवर चारही पायपीला फिटिंग इथं दिलेलं आहे ह्या सुप्रीमो प्लसला. आणि ह्याचं वर्किंग आतमध्ये बघायचं झालं तर मित्रांनो परफेक्ट सहा फुटी वर्किंग आहे आतमध्ये, बाहेरच्या बाहेर साडेसहा फुटी रोटावेटर आहे. ब्लेड सगळ्याला ज्या मॉडेलला ब्लेड दिले आहेत सगळी बोरॉन स्टीलमध्ये ब्लेड आहे, ती गॅप सगळ्यात जास्त दिलेला आहे. जे ट्रॅक्टर आपले पंचावन्न एच पी साठ एच पीचे ट्रॅक्टर आहेत त्याला सगळ्यात असा जबरदस्त रोटावेटर आहे. आणि पाठीमागच्या साईडला झालं मित्रांनो ह्या मॉडेलला चार स्प्रिंगा दिलेल्या आहेत. चार स्प्रिंगाची गरज काय, जे सहा फुटी रोटरपासून पुढे वापरणार आहे ते त्याला मोठा रोटावेटर असल्यामुळं त्याला स्प्रे चार स्प्रिंगा दिल्या पाहिजेत त्या. त्यासाठी एक स्प्रिंग, दोन स्प्रिंग, तीन स्प्रिंग, चार स्प्रिंग अशा चार स्प्रिंगा दिलेल्या आहेत त्या. सपोर्ट मित्रांनो झालं बघायचं झालं तर एक एक सपोर्ट, दोन सपोर्ट ह्याला, तीन सपोर्ट, चार सपोर्ट असे चारही सपोर्ट दिलेले आहेत. आणि हा सपोर्ट मित्रांनो पुढच्या साईड पुढच्यापर्यंत सपोर्ट ह्याला जास्त दिलेला आहे आपण, असं सपोर्ट दिलेला आहे मित्रांनो. ह्याचं वजन मित्रांनो सहा फुटीचं, मार्केटला कोणाकडे जेवढं वजनाचं रोटर मिळणार नाही असं वजनाचा रोटर आहे मित्रांनो. ह्याचं वजन पाचशे पंचेचाळीस किलो आहे. पाचशे पंचेचाळीस किलोचा रोटर मार्केटमध्ये तुम्हाला तर माझ्या नुसार कुठं बघायला मिळणार नाही. असा पाचशे पंचेचाळीस किलोचा रोटर साडेसहा फुटीमध्ये सुप्रीमो प्लस म्हणून मॉडेल आहे. हे मॉडेल आपल्याकडं उपलब्ध आहे. खरेदी करायचं असेल तर तुम्ही संपर्क करा. आपलं सातारा ॲग्रो मशिनरीचा मोबाईल नंबर आहे तिथं. आणि हे जे व्हिडिओ शेतकऱ्यांचं जे शेतकरी चालवतात पाच पाच दहा दहा वर्षे त्यांचे बी तुम्हाला नंबर सगळे उपलब्ध करून आम्ही देऊ शकतो. महाराष्ट्रात कुठेही व्हिडिओ बघायचा असलं तर तुम्ही बघू शकता. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि कुठे बी जवळ असेल तर इथं येऊन तुम्ही रोटावेटर बघू शकता. असं हे मॉडेल आहे मित्रांनो, सुप्रीमो प्लस म्हणून मॉडेल आहे. आता आपण दुसरं बघणार आहे मिनी मॉडेल. मिनी मॉडेलचं मित्रांनो, जे वीस एच पी, बावीस एच पी, पंचवीस एच पी, तीस एच पीच्या मॉडेलला हे मिनीमध्ये एकदम डेव्हलप केलेलं मॉडेल कंपनीनं आहे. मॉडेलचा रिझल्ट सगळ्यात जबरदस्त आहे. ह्याचा गिअर बॉक्स मित्रांनो, मोठ्याच रोटरचा गिअर बॉक्स टाकलेला आहे ह्याला. असा कोणतीच कंपनी नाही की मोठ्याचा गिअर बॉक्स ह्या छोट्याला देणार आहे. ही गिअर बॉक्स एकदम दणकट आहे. ट्रॅक्टरला मोठा गिअर बॉक्स टाकल्यामुळं ट्रॅक्टरला लोड येत नाही. ह्याचा बी गॅप चांगला चांगला मोठा जास्त दिलेला आहे, त्यामुळे ट्रॅक्टर रोटर पॅक होत नाही. असा एकदम दणकट दिलेला आहे. छोट्या ट्रॅक्टरला बी आपला हा टेस्ट रिपोर्ट गव्हर्नमेंट अप्रुव्हलचा टेस्ट रिपोर्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ शेअर करा जवळच्या मित्राला. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला नेहमी येत असतात, डिस्काउंट ऑफर नेहमी येत असतात. आणि ह्या संपूर्ण रोटावेटरला सबसिडी पन्नास टक्के आहे. आणि जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ जर तुम्हाला असेच चांगले पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही नेहमी फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ, चांगल्या गोष्टी, चांगल्या माहिती, डिस्काउंट ऑफर मिळेल. असेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.